नमस्कार मैत्रिणींनो.
Bubblegum fights on the third floor. Comedy specials at eight. Fishing rod and a quiet.
आता माझं काम चालू आहे. सहज विचार आला डोक्यात की तुम्हाला सांगावं म्हणजे मी यूट्यूब कसं स्टार्ट केलं. पण सगळ्या लेडीज घरीच असतात, महिला घरीच असतात, स्वतःच्या पायावर उभं राहावं कोणालाच वाट कोणाला कोणाला वाटतं, सगळ्यांनाच वाटतं ना. तर त्यासाठी तुम्ही काय काय प्रयत्न केले, तर त्यासाठी मी तुम्हाला तुमच्यासोबत माझी यूट्यूब जर्नी शेअर करणार आहे. तर सगळ्याला अडचणी असतात. हे बघा, आपण बाहेर जातो, जर आपण घरीच असू तर आपल्याला मोजकेच पैसे मिळतात, आपल्याला खर्च असतो, आपण सगळ्यासोबत जातो. किंवा आता बघा व्हॉट्सअपमुळं खूप गेट टुगेदर चालू झालेत आणि मग अशा वेळी सगळ्या मैत्रिणी भेटतात, आपल्याकडे पैसे असतायत नसतायत, त्यामुळे आपण पण जाऊ शकत नाही आहेत. आणि भरपूर मुलांचे बर्थडे असतात, सगळे गिफ्ट देतात, पण आई वडिलांच्या गिफ्ट मागे उभी राहते, तिला स्वतःला पण गिफ्ट द्यावं असं वाटतं ना. हा बघा, मी फॉल आणलाय, साडी इथं ठेवली, अर्जंट द्यायची आहे गिरायकाची. तर त्यामध्ये काय इश्यू आला बघा, तर हा फॉल आहे ना डिफेक्टिव्ह निघाला. एक तर माझ्याकडं हा कलर नव्हता एकदम परफेक्ट असा, तर इतका डिफेक्ट निघाला आहे. आणि मला आता साडी द्यायची आहे संध्याकाळी सहाला. तर आता मी हा फॉल चेंज करून आणते आणि मग लावायला बसते. म्हणजे असे छोटे छोटे प्रॉब्लेम आहेत जे आपल्याला येतच राहतात. ही साडी आहे आणि ग्रीन कलरचा धागा लावलेला होता, त्यामुळे म्हटलं चला आता लगेच हिला करून देऊ. चला आता आणते चेंज करून. समजा मुलाने एखादा हट्ट केला किंवा तिला एखादी गोष्ट कुठली घ्यावीशी वाटली तर त्यावेळेस तिच्याकडे पैसे नसतात, तर मग स्वतःकडे पैसे असल्यावर किती फरक पडतो, तर हे तुम्हाला मी महत्त्वाचं सांगणार आहे. तर माझी यूट्यूब जर्नी मी चालू केलं म्हणजे मी लॉकडाऊनमध्ये चालू केलं होतं यूट्यूब. माझं कुकिंगचं चॅनल चालू केलं होतं, कारण मला स्टिचिंगचं काम मी करत होते, पण एवढं काय माझ्याकडे कस्टमर नव्हतं. त्यामुळे मग मी काय केलं, काम चालू केलं लॉकडाऊनमध्ये, याचं कुकिंगचं चॅनल ते केलं मी. म्हणजे नवीन डिशेस बनवण्यापेक्षा मी गावाकडच्या डिशेस असं चालू केलं होतं, कुक विथ अर्चना म्हणून. आणि मग ते डिशेस करताना एकदा काय मजा झाली माहिती आहे, मी काय केलं, हे केलं म्हणजे याचे लौकीचे कोफ्ते करत होते आणि ते कोफ्ते करत असताना असं वरती स्टँड लावलं होतं आणि ते कोफ्ते तळत होते, तर त्या तळत्या तेलामध्ये माझा मोबाईल पडला. आता म्हटलं काही खरं नाही, आता तो मोबाईल फुटणार आहे. मग मी काय केलं, हळूच तो झारीने काढून घेतला आणि खाली ठेवला, कुणालाच सांगितलं नाही. तो थोडासा पुसून घेतला आणि देवाची कृपा म्हणजे फक्त त्यामध्ये तेल गेलं होतं थोडंसं, पण मला वाटलं आता तो फुटणार नाही, मला मोबाईल परत होणारच नाही.
तो मोबाईल होता असाच दहा बारा हजाराचा, पण परत झाला नसता. कारण तुम्हाला माहिती आहे आपली म्हणजे लेडीजचं कसं असतं, माणसांचं पण कसं असतं, आता फुटलाय घेऊ नंतर, असं होऊन जातं, सगळ्यांच्याच बाबतीत तसं असतं. आणि मग मी तो काढला आणि मग त्यामध्ये काय झालं तरी पण मी यांना सांगितलं आणि तो रिपेअर करून आणला मग मोबाईल. त्यामध्ये आवाज गेला होता, काही दोनशे अडीचशे रुपयेच खर्च झाला. पण त्यानंतर मी ते चॅनल पण त्यावरच चालवलं. पण मग मला त्याचा फारसा रिस्पॉन्स आला नाही. मग मी म्हटलं आता काय करावं, तर मग मी त्यासाठी काय केलं, मला जे येतंय का, म्हणजे मला स्टिचिंगचं काम येत होतं, म्हणजे शिवणकामाची आवड आहे मला, असं करावंच असं काही नाही, पण मला पॅशन आवड आहे, माझं पॅशन आहे शिलाई काम. मग मी त्यामध्ये खूप कोर्सेस केले, पण त्यामध्ये पण मला असं काहीसं वाटलं नाही का म्हणजे त्यामध्ये काही होतंय किंवा मला येतंय. त्यानंतर मग मी काय केलं, त्यामध्ये स्वतःच एक अनुभव घेतला, भरपूर ब्लाऊज शिवले. त्यामध्ये आम्ही साड्यांचा पण व्यवसाय केला, भरपूर साड्या आणल्या. मग मी त्या कशासाठी साड्या आणल्या की बाया आजूबाजूच्या साड्या पाहायला येतील आणि मग माझ्याकडून ब्लाऊज शिवायला टाकतील. तर माझ्याकडे फॉल पिकोची मशीन नव्हती, मग मी काय केलं, नुसते ब्लाऊज शिवायला घेतले. पण मग ते साड्या घेणारे, आता गावात साड्या घेणारे म्हणजे असे आजूबाजूचेच असणार, मग त्यांनी आजूबाजूच्यांनी घेतले सा साड्या, ब्लाऊज पण शिवायला टाकले, पण काही जणांचे खूप जणांचे पैसे थकले. त्यानंतर मग आम्ही साडीचं पण बंद केलं आणि त्याचं पण याचं स्टिचिंगचं पण बंदच झालं. त्यानंतर मग मी प्रश्न पडला मला, आता नेमकं करायला काय पाहिजे, आपण काय करू शकतोय. मग मी भरपूर व्हिडिओ पाहिले, त्यामध्ये मग मी असं ठरवलं, तर मला एवढ्या अडचणी येतात घरात राहून, तर मग सगळ्या लेडीजला पण येतच असतील, त्या हिशोबाने मग मी शिवणकामाचा म्हणजे सगळ्यांना शिकवण्याचा एक चालू केला, म्हणजे चॅनल चालू केलं. तर त्यामध्ये मी अगोदर स्टिचिंग विथ तारू होतं ठेवलं होतं, पण माझा मोठा मुलगा आहे तो म्हटलं, मम्मी तू त्यावर तुझी लाईफस्टाईल पण दाखवू शकते, तू काय करते, काय ठेवते, कसं करशील, म्हणजे तुला काय पूर्ण वेळ जर व्हिडिओ स्टिचिंगचे बनवायला नाही मिळाला तर तू हे करू शकते. तर मग मी तसं केलं ते. आणि मग मला यूट्यूब चालू केल्याच्या नंतर ते यूट्यूबला टायटल काय असतं, टॅग कसे असतात, कीवर्ड कसे असतात, हे काहीच माहिती नव्हतं. त्यामुळे मग मला खूप प्रॉब्लेम आला सुरुवातीला, पण त्यानंतर मी त्यामध्ये शिकत गेले, तसं मग मला आता जमायला लागलंय आणि म्हणून मग मी आता त्यामध्ये भरपूर प्रोग्रेस केली. त्यात मी आता म्हणजे माझा आत्ताचा सध्याचा व्यवसाय वाढण्याचं म्हणजे मी पिको फॉलची मशीन आणली. म्हटलं आपल्याला, मग मी काय केलं, थोडीशी शिलाई कमी केली भरपूर लेडीजला. मी काय म्हटलं, मला आता शि शिवायचे शिलाईचे व्हिडिओ दाखवायचे, तर रोज ब्लाऊज कसे आणणार मी, तर त्यासाठी मी दोन गोण्या ब्लाऊज खराब केले. म्हणजे डिझाईन बनवायच्या, असं करायचं तसं करायचं, तो थोडेफार बाहेरचे येतील ते. मग असं करता करता मग सगळ्या लेडीजला पण कळलं की यांची फिटिंग आणि फिनिशिंग छान आहे. मग आता त्यांच्या ब्लाऊजची इतकी गर्दी झाली. आता आता मला संध्याकाळी मी तुम्हाला सांगितलं तो फॉल खराब निघाला आहे, तर मी आता पिको फॉलची मशीन जोडलेली आहे. म्हणजे मी एकाच मशीनवर दोन्ही पण मशीन जोडते एका स्टँडवर. तर आता मी पिको फॉल करू राहिले. यानंतर मला ब्लाऊ ते सगळ्यांना हात सिलाई करून ते द्यायचे पण आहेत. पण आता सहज हे करत होते म्हणून लक्षात आलं की म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं. जर तुम्हाला माझ्यासारखंच असं काहीतरी करायचं असलं, यूट्यूबमध्ये क तुमचं करिअर करायचं असलं घरात बसल्या बसल्या, त्यामध्ये भरपूर पॉईंट आहेत. तुम्ही काही पण करू शकता. डेली ब्लॉग करू शकता, किचनचं करू शकता, रांगोळीचं करू शकता, काही विणकाम येत असेल तर ते करू शकता, काहीही करू शकता तुम्ही. त्यामध्ये स्टोरी टेलिंगचं करू शकतात, म्हणजे तुम्हाला एखादी गोष्ट किंवा तुम्ही स्वामी समर्थांचं करू शकता. यामध्ये भरपूर असे ऑप्शन आहेत. तर तुम्हाला जर कोणाला करायचं असेल तर मला कमेंट करून सांगा, मी पूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ फ्रीमध्ये आपल्या चॅनलवर अपलोड करेन. तर ज्यांना ज्यांना करायचं असेल त्यांनी नक्की करा आणि कोणाकोणाला माझी स्टोरी आवडली नक्की सांगा. चला आता करते मी माझं काम, <laughs> म्हणजे मला द्यायचं आहे कस्टमरचं म्हणून. <laughs>
Each other.